New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील कलानगर गणेशोत्सव मंडळ दरवर्षी विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर सामाजिक उपक्रम राबवतं. मंडळाचे कार्यकर्ते दरवर्षी देखाव्याच्या डिझाईनपासून रंगरंगोटीपर्यंत आणि गणेश मूर्तीच्या सजावटीपासून उत्सव काळातील प्रत्येक उपक्रमात स्वतः सहभागी होत असतात. दरवर्षी आगळा वेगळा देखावाही सादर केला जातो. त्यामुळे हे मंडळ अलीकडे कलानगरचा महागणपती म्हणून नावारूपाला आले. यावर्षीही मंडळानं परंपरा जपत तब्बल सहा हजार चौरस फुटात साठ बाय शहाण्णव आकाराचा गजमहल साकारलाय. काल्पनिक असलेल्या या महालाच्या नक्षीकामात एक हजारहून अधिक लहान मोठे हत्ती साकारले आहेत. उत्सव काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आले. त्यामुळे दररोज श्रींच्या दर्शनासाठी आणि गजमहल पाहण्यासाठी भक्तांची गर्दी वाढत आहे. कोल्हापूरच्या मेघा बांभोरीकर यांच्या उद्घोषात झालेल्या सामूहिक गणपती अथर्व शीर्ष पठणासाठी तब्बल एक हजार महिला पिवळी साडी परिधान करून सहभागी झाल्या होत्या. माजी नगरसेविका लक्ष्मी सपाटे, भाग्यश्री वाळवेकर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत हे पठण झालं. एकाच वेळी एका स्वरात झालेल्या या पठणामुळे परिसरात चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं. हा उपक्रम यशस्वीतेसाठी कलानगर महिला मंडळातील शीतल तोडकर, स्मिता ठोंबरे, गंगा तोडकर, सविता वठारे, आरती कांबळे, दीपाली सपाटे, शीतल सपाटे, शुभांगी मांगलेकर, वैशाली मांगलेकर, पूनम बुचडे, ज्योती दुधाणे, अनिता तोडकर यांच्यासह महिलांनी परिश्रम घेतलं. पाच सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या उत्सवात गणपती अथर्वशीर्ष सहस्त्रावर्तन पूजा, श्रींची शहाळाची पूजा, अष्टफलहार महानैवेद्य, श्री गणेश याग, भजन, सूर्य पुष्पार्चना, शुद्ध शास्त्रीय राग साधना, वाद्यवंदना, उत्सव मूर्तींचा भागातून पालखी सोहळा, स्वराभिषेक, पुष्प महोत्सव होणार आहे.